जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, हजारो नागरिकांनी साश्रू नयनांनी दिला अखेरचा निरोप. शहादा तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या घोडलेपाडा चांदसैली येथील रहिवासी व भारतीय सैन्य दलातील सीआरपीएफचे वीरमरण प्राप्त झालेल्या शहीद जवान मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमात व शोकाकुल वातावरणात त्यांच्या मूळगावी घोडलेपाडा येथील मैदानावर अंत्यसंस्कार करण्यात आले. लहान मुलगा नैतिक याने शहीद मेजर जवान रमेश वसावे यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. याप्रसंगी हजारो नागरिकांनी साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. यावेळी शहीद जवान मेजर रमेश वसावे यांच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. याप्रसंगी भारतीय लष्करी जवानांच्या पथकाने हवेत बंदुकीच्या 3 फैरी झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवान मेजर रमेश वसावे यांना अखेरची मानवंदना दिली. भारतातील राजस्थान अजमेर या ठिकाणी कार्यरत असताना शहीद जवान मेजर रमेश वसावे यांची झारखंड येथे बदली झाल्याने ते अजमेरहून गावाकडे निघाले असताना जून 10 रोजी त्यांच्या बसला अपघात झाला होता. त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेचे वृत्त कळताच गाव व परिसरातील गावांवर शोककळा पसरली. गाव व परिसर या घटनेने सुन्न झाले आहे. यावेळी नंदुरबार येथील सैनिक बोर्डचे अधिकारी रामदास पाटील, कल्याण संघटक हरसू बहादुर्गे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, प्रांत अधिकारी सुभाष दळवी, दीपक गिरासे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, असलोद पोलीस दुर्क्षेत्राचे हवालदार अशोक कोळी, जितेंद्र ईशी शिसोदे, सामाजिक कार्यकर्ते अनिल भामरे, विक्की पाटील, सीताराम पवार, अमित पटले, माजी सैनिक तालुका अध्यक्ष संतोष ठाकरे, माजी सैनिक दीपक पवार, माजी सैनिक पांडुरंग पवार, प्रकाश पवार, सरपंच प्रशांत पटले, पोलीस पाटील दशरथ पावरा, तोताराम अहिरे, major Bhavarsingh Ajmer, major Sumit Bile, major M K. Bana, major Mukul Kumar, GD inspector Kelji Anil Dattaram, S S. Suryavanshi, Basavaraj Aswade, Ravi Gaddi, Umesh Lakde, Sawant DS, Rana Pratapsen, Hitesh Pawar, Maheshwari Harish, विविध अधिकारी व पदाधिकारी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहीद जवान मेजर रमेश वसावे यांचे पार्थिव अजमेर राजस्थानहून मध्य प्रदेश मार्गे सेंधवा आनसेमल खेतियाकडून शहादा पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. कार्यालयीन सोपस्कार पार पडल्यावर विशेष वाहनातून घोडलेपाडा येथे पार्थिव आणण्यात आले. शासकीय इतमामात शहीद जवानाला मानवंदना देण्यात आली. यावेळी कुटुंबियांचा आक्रोश पाहून अनेकांना आपले अश्रू अनावर झाले होते. आईच्या डोळ्यादेखत पतीचा अपघातात मृत्यू, त्यानंतर ज्याच्यावर घराची व दोन भावंडांसह एक अविवाहित बहिणीची जबाबदारी होती, त्याचा देखील आज मृत्यू झाल्याने आईच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले होते. शहीद जवान मेजर रमेश वसावे यांचे दोन मुले आहेत. तन्मय रमेश वसावे, इयत्ता 8वी, व नैतिक रमेश वसावे, इयत्ता 6वी, यांनी वडिलांना मानवंदना देत असताना सांगितले की, माझे वडील देशसेवेत होते, ते आज शहीद झालेत. मलाही पुढे सैन्य दलात जाऊन देशसेवा करायची आहे. शहीद जवान मेजर रमेश वसावे यांचे इयत्ता पहिली ते 10वीपर्यंत शिक्षण हे सुलतानपूर येथील शासकीय आश्रमशाळेत घेतले. त्यानंतर त्यांनी वसंतराव नाईक कॉलेजमध्ये 12वीपर्यंत शिक्षण घेतले. 12वी पास झाल्यानंतर त्यांनी भारतीय सैन्य दलातील भरतीसाठी प्रयत्न केला. अखेर त्यांची 2005 साली सीआरपीएफमध्ये निवड झाली. पहिली नेमणूक जम्मू काश्मीर, त्यानंतर दिल्ली, चंदीगड, झारखंड, राजस्थानमधील भिलवाडा या ठिकाणी सेवा बजावली. काही दिवसापूर्वी त्यांची झारखंडमध्ये बदली झाली होती. त्यामुळे त्यांची पत्नी आणि मुले 2 दिवसापूर्वीच आपल्या गावी परतले होते. रमेश वसावे हे आता झारखंडमध्ये बदलीच्या ठिकाणी रुजू होणार होते. त्यासाठी ते गावाकडे निघाले असताना सोमवारी जून 10 रोजी दुपारी त्यांचा अपघातात मृत्यू झाला. शहीद झालेल्या मेजर रमेश वसावे यांच्या वडिलांचा काही वर्षांपूर्वी एका अपघातात मृत्यू झाला होता. रमेश वसावे हे मोठे असल्याने वयोवृद्ध आई शेवंताबाई, लहान दोन भावंडे, तीन बहिणी यांची जबाबदारी येऊन गेली. मेजर रमेश वसावे यांना दोन मुले असून मोठा मुलगा तन्मय हा 8वीला नंदुरबार येथे, तर दुसरा मुलगा नैतिक हा शहादा येथील विकास हायस्कूल येथे 6वीला आहे. पत्नी सीता या गृहिणी आहेत.
भावाची मुलगी साक्षी हिला त्यांनी दत्तक घेतले होते. ती चौथीचे वर्गात शिकत आहे. या घटनेचे वृत्त कळताच गाव आणि परिसरात येताच कुटुंबियांनी हंबरडा फोडला आहे. गाव आणि परिसर सुन्न झाला आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.